महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा कधी काळी ही भीती वाटत होती, मग त्यांनी भाजपबरोबर संधान बांधलं आणि आता त्यांना शांत झोप लागते. हेमंत सोरेन यांनी भाजपबरोबर संधान बांधण्यास नकार दिला. अत्यंत स्वाभिमानाने, बेडरपणे ते परिस्थितीला सामोरे जात आहेत. पण एका राज्याच्या लोकनियुक्त मुख्यमंत्र्याच्या संदर्भात अशी कारवाई करणं, बरं का, हे कितपत योग्य आहे? त्यांची चौकशी करू शकता,
दुसरीकडे
त्यांची त्यांची तुम्ही चौकशी करू शकता, त्यांच्यावरती काही आरोप असतील तर आरोपपत्र टाकू शकता. इतर अनेक मार्ग आहेत कायदेशीर, पण एका सुडानं कारवाई करणं, ते फक्त आपल्या विरोधामध्ये आहेत म्हणून, ही या देशाच्या लोकशाहीची दुर्दशा आहे.
दुसरीकडे केजरीवाल यांना देखील पाचवी नोटीस ईडीनं बजावली.
येईल ना आणखीन काही भारतीय जनता पक्षाच्या संदर्भात ज्यांची वेगळी भूमिका आहे अशा सगळ्यांना नोटिसा येतील, अटका केल्या जातील, तुरुंगात टाकलं जाईल. फक्त भ्रष्टाचार करून जे भारतीय जनता पक्षामध्ये जात आहेत त्यांना मोकळं सोडलं जाईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.